तिसरी कसोटी आहे दहाची कसोटी. संख्येचा शेवटचा अंक फक्त शून्य असेल तर त्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. त्यासाठी उदाहरणादाखल आपण काही संख्या घेतली. त्याची पहिली संख्या आहे एकशे अठ्ठेचाळीस. शेवटचा अंक आठ आहे, म्हणजे शून्य नाही आणि म्हणून या संख्येला दहाने पूर्ण भाग जाणार नाही. दुसरी संख्या आहे एकशे नव्वद. त्याचा शेवटचा अंक आहे शून्य आणि म्हणून तिला दहाने पूर्ण भाग जातो. तिसरी संख्या आहे पन्नास आणि हिचा शेवटचा अंक आहे शून्य. हिलासुद्धा दहाने पूर्ण भाग जातो. त्याच्या पुढची संख्या आहे एकशे पंचावन्न. त्याचा शेवटचा अंक आहे पाच. तो शून्य नाही, म्हणजे ह्या संख्येला दहाने पूर्ण भाग जात नाही. त्याच्या पुढची संख्या आहे एकशे ऐंशी. त्याचा शेवटचा अंक आहे शून्य. हिला दहाने पूर्ण भाग जातो. त्याच्या पुढची संख्या आहे एकोणऐंशी. हिला दहाने पूर्ण भाग जात नाही, कारण अंक शून्य नाही आहे. तीस. तीसचा शेवटचा अंक शून्य आहे, म्हणून हिला दहाने पूर्ण भाग जातो. अशा प्रकारे संख्या कितीही मोठी असेल, पण तिचा शेवटचा अंक शून्य असेल तर तिला दहाने पूर्ण भाग जातो. अन्यथा इतर अंक असेल तर दहाने पूर्ण भाग जात नाही.